सगळीकडे गुटखा विमल खाऊन. हे बघा इकडे इकडं नवीन ट्रेनची काय लोकांनी अवस्था करून ठेवली आहे, सगळी घाण झाली आहे. कसं वाटतंय खायला? कसं काय नागपूरकर? नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूरमधून. वाजले सकाळचे सव्वा दहा. नागपूरमध्ये काय रे बाबा गरमी होऊन राहिली, लय म्हणजे लय पसीने छुटते. आणि याच तडकत्या फडकत्या गरमीमधून आज आपली जर्नी होणार महाराष्ट्र अंतर्गत चालणारी सर्वात लांब पल्ल्याची ट्रेन सेवा, जी जोडते विदर्भ ते पश्चिम महाराष्ट्र, अर्थातच गोंदिया जंक्शन ते कोल्हापूर राजश्री छत्रपती शाहू महाराज नगरी. एकूण प्रवासाचे अंतर आहे तेराशे चाळीस किलोमीटर आणि या दरम्यान जोडणारी एकमेव ट्रेन ती म्हणजे सगळ्यांची लाडकी महाराष्ट्र एक्सप्रेस. या अगोदर मी प्रवास केलेला आहे, पण जुन्या I C सोबत कोल्हापूर ते गोंदिया जंक्शन. आणि आज जो आपला प्रवास होणार आहे तो एक जून दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेल्या नवीन एल एच बी रेक सोबत. पण या बातमी अशी ऐकू नये की ट्रेनला एक महिना पण नाही झाला लॉन्च होऊन आणि पूर्ण ट्रेन खराब करून टाकली. आता खराब आहे की नाही याचा आपण नक्की पाठपुरावा करू. संपूर्ण प्रवास करत नागपूर ते कोल्हापूर. काल आम्ही जर्नी केली होती चंद्रपूर ते नागपूर आणि नागपूरला येऊन शेतकरी भवन या ठिकाणी आम्ही स्टे केला होता. मस्तपैकी आराम केला आणि या गरमीमध्ये कूलरची साथ लाभली. धन्यवाद कूलर साहेब, धन्यवाद. दोन हजार पंचवीस साली नागपूर स्टेशनला झाली शंभर वर्षे पूर्ण. कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन टू नागपूर जंक्शन. आणि योगायोग चांगला जुळून आलाय, इथून जर्नी होणार नागपूरपासून थेट कोल्हापूरसाठी. मागे जे प्रवास केला होता कोल्हापूर ते गोंदिया I C break सोबत, तेव्हा स्लीपर क्लासने प्रवास केला होता. तिकीट भाडे पाचशे सत्तर रुपये. आणि आज जी जर्नी होणार आहे स्लीपर क्लासने होणार होती, परंतु या तिकीट काय कन्फर्म झाली नाही, वेटिंगच राहिली. मग आता काय ऑप्शन, जनरल क्लासचा प्रवास. नागपूर ते छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर बाराशे पंधरा किलोमीटर डिस्टन्स आहे आणि लागणारे तिकीट भाडे सहाशे तीस रुपये. सहाशे तीस म्हणजे आमच्या दोघांचे आहेत, ॲडल्ट्स टू, एकाचे तीनशे पंधरा आणि दोघाचे सहाशे तीस रुपये. आजचा प्रवास खूप लांबचा आहे, तो सुद्धा जनरल डब्यातून. खाण्यासाठी पिण्यासाठी बरंच काय काय घेतलंय. सर्वात म्हणजे पाणी बॉटल, रेल नीर, किंमत किती प्रति पंधरा रुपये. एकूण अशा पाच बॉटल घेतले आहेत, मी तीन आणि आपल्या शोभराज भाऊनी दोन. चार डबे जनरल आहेत आणि जनरल डब्याची पोझिशन मागे पुढे दोन्ही ठिकाणी आहेत, पण आम्ही शक्यतो प-, पुढचं पकडतोय, कारण ट्रेनचा लोको रिव्हर्सल होणार कुठे, पुणे जंक्शनला. कारण पुढचा जो घाट आहे शिंदवणे घाट, आदर्की घाट, पाहायचं की नाही मग शेवटचा डबा बरा, पण कुठून, पुण्यापासून आणि नागपूरहून जाते वेळी पुढचा. अकरा शून्य चाळीस महाराष्ट्र एक्सप्रेस झाली झाली एल एच बी झाली.
आता बघूया ना बाप्पा गर्दी किती राहिले. महाराष्ट्र एक्सप्रेस गोंदिया कोल्हापूर. कसली राव तू पण गर्दी. शोभराज भाऊ सांगा तुमचा रेल्वेचा अनुभव.
शेवटला शेवटला
शेवटला. महाराष्ट्र एक्सप्रेस प्लॅटफॉर्मला लागते की नाही, पब्लिक चढायला सुरुवात. बेचारा लोकांना उतरून पण नाही दिलं. कसं कसं लोक उतरले लहान मुलांना घेऊन सगळं काय काय. परंतु हालत राव लय बेकार आहे भारतीय रेल्वे. नशीब चार डबे जनरल केलेत, आधी तीन होते, नाही तर अजून हालत खराब. एक गोष्ट मात्र चांगली झाली एल एच बी होऊन की वरती आरामात बसायला मिळते राव. नाही तर दांडके असे लागायचे, असे काय लागायचे, शिरा पडली. अकरा शून्य चाळीस ट्रेन झाली डिपार्चर नागपूरच्या फ्लॅट क्रमांक चार नंबरवरून. ठीक सकाळी अकरा वाजता, म्हणजे निर्धारित वेळेपेक्षा वीस मिनिटे उशिराने सुरू झाली. तर आता पुढचा बाराशे किलोमीटरचा प्रवास कसा होतोय संपूर्ण अपडेट दिली जाईल. ट्रेनचं तिकीट भाडे किती आणि एकूण टोटल कोचेस किती. तर आधी I C एफमध्ये वेगळे होते आणि एल एच बीमध्ये आता वेगळे झाले आहे. गणरायाच्या नामस्मरणाने आपल्या पुढच्या कोल्हापूर प्रवासाला सुरुवात करूया. आपला गणपती बाप्पा मोरया. दिनांक एक नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी मध्य रेल्वे यांनी सादर केली विदर्भ ते पश्चिम महाराष्ट्र जोडणारी महाराष्ट्र एक्सप्रेस, जी चौदा जिल्हे, पंचावन्न स्थानके आणि चार मुख्य प्रदेशातून प्रवास करते. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेली Maharashtra express I C F म्हणजे इंटिग्रल कोच फॅक्टरी या जुन्या कोचमध्ये कार्यरत, ज्यात वीस डब्यांची रचना होती. पण आता कोल्हापूर, सांगली, पुणे, मनमाड, खानदेश या भागातून प्रवास करण्यासाठी ही ट्रेन झाली नवीन एल एच बी. दिनांक एक जून दोन हजार पंचवीस या दिवशी कोल्हापूरवरून महाराष्ट्र एक्सप्रेस अठरा डब्यांची झाली, तेही लिंक हॉफमॅन बुश या रेकसहित. महाराष्ट्र अंतर्गत नियमितपणे दररोज सेवा देणारी एकाच राज्यात तेराशे पन्नास किलोमीटर लांब पल्ल्याची ट्रेन सेवा. कोल्हापूर ते गोंदिया अकरा शून्य एकोणचाळीस तर गोंदिया ते कोल्हापूर अकरा शून्य चाळीस हा ट्रेन क्रमांक. एकूण तेराशे पन्नास किलोमीटर हा प्रवास गाठण्यासाठी सुमारे साडे सत्तावीस तासांचा कालावधी पाहिजेच. नवीनच लॉन्च झालेल्या एल एच बी ट्रेनमध्ये प्रवासी वर्गांना आरामदायी प्रवास करता येईल.
लागली ही ओढ तुझी आज या मनाला, पाहतो मी वाट तुझी खास या क्षणाला. तुझ्या स्पर्शाने मला लागला हा छंद असा, बोलण्यातून हा तुझ्या वाजतो मृदुंग जसा.
दो एक चार एक पुणे नागपुर हमसफर एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
Welcome to Dhamangaon, welcome to Amravati जिल्हा. महाराष्ट्र एक्सप्रेसची आतापर्यंत दोनशे साठ किलोमीटरची जर्नी पूर्ण झाली आणि माझा प्रवास नागपूर ते धामणगाव एकशे तीस किलोमीटर, तर नागपूरहून ऑनबोर्ड केले ना. आणि सध्या जनरल डब्बा फुल पॅक बघू शकता. म्हणलं बाहेर जाऊन काहीतरी कव्हरेज करू, पण काहीच नाही भेटणार. एकदा बाहेर गेलो की आतमध्ये यायला नाही मिळणार. कोण कोण आहेत धामणगावमधून नक्कीच कमेंट करा. हॅशटॅग आमचं धामणगाव, हॅशटॅग स्टेशन कोड झाला डी एम एन. धामणगावला गाडी पोहोचायचं टायमिंग ठीक दुपारी एक वाजून पंधरा मिनिटे. आणि काल जी ट्रेन रवाना झाली होती कोल्हापूरवरून गोंदियासाठी महाराष्ट्र एक्सप्रेस, थोड्याच वेळात होईल तिचं क्रॉसिंग, म्हणजे exchange with double one zero three nine. General डब्याचा प्रवास म्हणला तर बाबा हे बघा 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 काय हे सगळे एम पी, आपले विदर्भ काय राव काय. या ट्रेनमध्ये जेवणासाठी नाश्त्यासाठी काय येत नाही, येते तर काय विमल, गुटखा, लूटमारी चालूच आहे. जनरल डब्बा म्हटला ह्या साईडच्या दिशेने, एम पी दिशेने हालत खराब आहे. पण आम्ही मात्र काय टेन्शन घेत नाही. जेवणासाठी म्हणजे स्पेशल नाश्त्याला आणलंय काजीचे गर, आमचे मालवणी काजीगर. विदर्भाच्या माणसांनो खावा, कसं वाटतंय खायला? नाद खुळा काय म्हणता. याची ऑपरेटिंग स्पीड आहे एकशे दहा आहे. वाजले दुपारचे तीन एकोणतीस. अकोला जंक्शन या ठिकाणी आपली ट्रेन पोहोचते. फ्लॅट क्रमांक काय समजत नाही राव, एक काय दोन नंबरला आहे. गाडीला डावीकडे, बाहेर जायला मार्गच नाहीये. तिकडून पॅक, इकडून बी pack. Akole junction station code झाला ए के एन आणि या ठिकाणाहून बरेच जणी पास होतात. आपण आलो नागपूरपासून, नागपूर, मूर्तिजापूर, बडनेरा, पुढे जाते स्ट्रेट भुसावळ, जळगाव, मनमाड, एक जाते थेट परभणी साईडला, परभणी करत पूर्णा आणि मग थेट असं असं सोलापूर साईडला. सोलापूर नाही, कुर्डुवाडीला मात्र ट्रेन नक्कीच जाते. आणि नागपूरपासून तुम्हाला जायचं असेल कोल्हापूरला तर एकूण तीन ट्रेन आहेत. ज्या ट्रेनने मी प्रवास करतोय अकरा शून्य चाळीस रेग्युलर ट्रेन, अकरा चारशे तीन कोणती नागपूर कोल्हापूर एक्सप्रेस, जिचा मार्ग अकोलापर्यंत सेम, परंतु लाईन चेंज करते थेट परभणी, हिंगोली, पूर्णा जंक्शन, थेट असं करत करत लातूर, धाराशिव, आपलं कुर्डुवाडी आणि तेथून मग पंढरपूर करत मिरज, कोल्हापूर. आणि अजून एक ट्रेन आहे तिसरी, कोणती वाली? दीक्षाभूमी एक्सप्रेस अकरा शून्य शेहेचाळीस. जुनी I C F train चालायची वीस डबे घेऊन, पण आता नवीन L H B Maharashtra express धावते अठरा डब्यांची रचना घेऊन, ज्यात सात शयनयान, चार जनरल क्लास, एक टू टियर, चार थ्री टियर ए सी, एक एस एल आर आणि एक लगेज कोच. माफ करा मंडळी, जनरल क्लासमधून प्रवास होतोय करा, परंतु सर्व स्थानके न घेता मुख्य स्थानकावरती आपली भेट होत राहील. प्रवाशांसाठी नवीन ट्रेन झाली खरी, पण फायदा काय? तिकिटाचा दर मात्र तेवढाच. आता किती ते पाहूया. प्रवासी वर्गांना गोंदिया ते कोल्हापूर हा प्रवास करायचा आहे तर एकूण चार फॉर्मॅटचे तिकीट भाडे. टू टियर ए सीचे बावीसशे पस्तीस रुपये, थ्री टियर ए सीचे पंधराशे पंचेचाळीस, जनरल क्लासचा तीनशे पस्तीस, तर शयनयान म्हणजे स्लीपरसाठी पाचशे पंच्याहत्तर रुपये. आणि नागपूर ते कोल्हापूर हा प्रवास करायचा आहे तर टू टियर ए सीसाठी एकवीसशे रुपये, थ्री टियर ए सीसाठी चौदाशे साठ, जनरल क्लाससाठी तीनशे पंधरा, तर स्लीपर क्लाससाठी पाचशे पंचेचाळीस रुपये. अधिक माहितीसाठी I R C T C या ऑफिशियल ॲपद्वारे तुम्ही तिकीट प्राइस बघू शकता. बोला संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आपली ट्रेन जेवढी भरलेली होती तेवढी आता साठ टक्के रिकामी होईल श्री क्षेत्र शेगावला. फायनली कुठे जाऊन आता ही सीट रिकामी झाली. आम्ही वरती बसलो होतो, म्हटलं आता खाली जाऊन बसू. शेगावला आलो आहोत आणि शेगावची गरमागरम कचोरी, दोन कचोरी घेतली आहेत, दहा रुपयाला एक, वीसचे दोन. खाऊन घेऊन आणि गरमागरम आहे खरोखर.
हम्म, तिखट आहे तिखट, पण जरा चटणी बिटणी असते ना, सॉस वगैरे, अजून मजा आली असती. जरा कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघतंय शेगावमधून. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.
Gondia Kolhapur Maharashtra.
बाबा बाबा बाबा, सकाळपासून जो काय बसलो होतो आता जाऊन कुठे बाहेर आलोय मनमाड जंक्शनला. स्टेशन कोड झाला एम एम आर आणि या ठिकाणी महाराष्ट्र एक्सप्रेसचा टायमिंग आहे ठीक रात्री पावणे नऊ वाजता, परंतु गाडी आपली दीड तास लेट आहे. किती वाजता आली आहे? रात्री सव्वा दहा वाजता. आणि मनमाडला येऊन एकूण सातशे किलोमीटरची जर्नी पूर्ण झाली. कुठून? गोंदिया ते मनमाड, पण आमची मात्र किती? पाचशे सत्तर किलोमीटर. विदर्भामध्ये जी काय गरमी होते तुफानी, तुफानी म्हणजे तुफानी, पण उत्तर महाराष्ट्रामध्ये येऊन चक्क पावसाचे दर्शन झाले. वा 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 वा, एकदम भारी. खानदेश, मनमाड हे गेल्यानंतर वातावरणात चांगला बदल जाणवला. उकाड्याचा होणारा प्रवास चक्क गारवा देऊ लागला आणि प्रवास करायची मजा अजून भरपूर आली. परंतु बाहेर पाऊस पडतोय ना, सगळ्यांनी खिडक्या बंद केल्या आणि लुडोवर चांगला टाइमपास करत करत सगळ्यांना झोप कधी लागली काहीच कळाले नाही. मग आम्ही सुद्धा अहिल्यानगर गेल्यानंतर चांगलीच झोप काढली.
शुभ सकाळ मंडळी, सर्वांना गुड मॉर्निंग. आतापर्यंत अकरा शून्य चाळीस या ट्रेनची जर्नी पूर्ण झाली एक हजार किलोमीटरची, तेही अकरा जिल्हे पूर्ण करत बाराव्या जिल्ह्यात प्रवेश केला. कोणता? राजधानी सातारा. आदर्की घाट क्रॉस करत आता लागेल वाठार स्टेशन, पुढे मग सातारा, पुढे मग कोरेगाव. पण तुम्ही वातावरण बघू शकता, प्रवासामध्ये सुरुवातीचं वातावरण कसं होतं आणि आता कसं झालंय. एकंदरीत ऊन पावसाळी असा खेळ करत करत आपला प्रवास होतोय. ऊन कुठे? विदर्भामध्ये, आणि पाऊस कुठून सुरू झाला? आपल्या नाशिक मनमाडपासून. काल कसं वातावरण होतं आणि आता कसं आहे बघा. आहे की नाही रिकामी, म्हणजे गाडी ऑलमोस्ट पुणेपर्यंत पॅक आणि नंतर मात्र रिकामी. तरी आमच्या कोचमध्ये मी सांगून सांगून ठीक आहे, बऱ्यापैकी स्वच्छता दिसते, परंतु यार गेटकडे बघा काय अवस्था करून ठेवली आहे. सगळीकडे गुटखा विमल खाऊन, हे बघा इकडे इकडं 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 नुसती घाण. ट्रेन लॉन्च होऊन एक महिना देखील नाही झाला, अशी हालत बेकार आहे. आणि पुढे स्लीपर मध्ये गेलो, अतिशय भयानक. बेसिन वरून तुम्ही आयडिया लावू शकता की बाथरूमची कंडिशन किती किती चांगली आहे. माफ करत दाखवू शकत नाही, कारण कसं आहे, बरेचसे आपले व्ह्युअर जेवताना व्हिडिओ बघतात आणि अशा गोष्टी दिसल्या की बाबा. पण माझं काम काय, रिअलिटी दाखवणं. रिअलिटी आहे की ही ट्रेन नुकती एल एच बी झाली आणि प्रवाशांतर्फे काय जंगी स्वागत केलंय बघा. सातारा स्टेशन कोड झाला एस टी आर. या ठिकाणी येण्याचा टायमिंग आहे सकाळी साडेसहा वाजता आणि ट्रेन माहिती कितीला पोचली आहे? दोन तास सात मिनिटं उशिराने आठ चाळीसला. मागच्या आठवड्यामध्ये मी गेलो होतो गोंदवलेला, श्री क्षेत्र गोंदवले, आपले ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या समाधी मंदिरामध्ये. आणि त्या ठिकाणी तुम्हाला बोललो होतो की रेल्वेचा मार्ग कसा असू शकतो. थोडा हेक्टिक आहे, लांबचा प्रवास आहे, परंतु साताऱ्याच्या पुढे स्टेशन लागेल कोरेगाव. तर कोरेगावला उतरून तुम्ही पोहोचू शकता बाय रोडने, रिक्षा पकडत किंवा बस पकडत थेट दहिवडी, आणि दहिवडीवरून बस कंटिन्यू सुरू असतात गोंदवलेला.
कराड कराड कराड. सावकाश द्या इकडं, द्या इकडं भाऊ.
झालं का आता?
दमाना जा. स्वागतम सुस्वागतम. प्रेम संगम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या कराड तालुक्यामध्ये, जिल्हा सातारा. जेवढी गाडी रिकामी झाली नाही साताऱ्याला, त्याहून दुप्पट झाली कराडला येऊन. नागपूरपासून काल आतापर्यंत म्हणजे साताऱ्याच्या अलीकडे कोरेगावपर्यंत जनरल क्लासने प्रवास केला. म्हटलं बाबा आता बस झालं, जास्त नको. पुढचा डबा आहे एस सेवन. म्हटलं स्लीपरने प्रवास करू. आणि आता तसंही स्लीपरचे बऱ्यापैकी सीट रिकामी झाले आहेत. म्हटलं थोडं आराम करू, रिव्ह्यू करू आणि मग झोपत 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 कोल्हापूर गाठू. आणि या दोन हजार पंचवीसच्या मॅन्युफॅक्चरिंग कोचमध्ये सीट एकदम भारी मिळालेत, कुशन टाईप. हा हात पूर्ण असा खाली झाला पाहिजे. पण एक मात्र डिसएडव्हान्टेज आहे, तो म्हणजे या सीटसाठी ज्यांना कोणाला वरती जायचं असेल इकडं मात्र पायऱ्या दिल्या गेल्या नाही. नाहीतर प्रत्येक I C एफमध्ये पायऱ्या असायच्या, पण एल एच बीच्या नवीन कोचेसमध्ये इथं पायऱ्या दिल्या गेल्या नाही. त्यांना ह्याचा आधार घेऊन इकडं चढावं लागेल. कालपासून शोभराज भाऊ माझ्यासोबत प्रवास करतायत नागपूरपासून. वाजले सव्वा दहा.
तर आत्ता प्रवासाला बरोबर चोवीस तास कंप्लीट होत आलेत. आत्ता आपण कराडच्या पुढे प्रवास बघायचं तर एकदम ओके ओके चालू आहे, मस्त आहे. आताशी कुठे एकदम आरामदायी प्रवास होतोय.
स्वतः शोभराज भाऊंनी सर्व परिस्थिती बघितली आहे. त्यांच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला बघायला मिळेल, जे मी दाखवले नाही अजूनपर्यंत. विदर्भ, खानदेश या ठिकाणी प्रत्येक स्टेशनवरती ते बिर्याणी, नाहीतर ते अजून काय समोसा, वडा, कचोरी आपली शेगाव साईडलाच आहे, शेगाव वर्धा साईडला.
समोसा, कचोरी, वडा, तो भेटतो
पण वडेपाव नुसते फिरत होते. असं मात्र खाद्यपदार्थ आम्हाला तिकडं अजिबात बघायला मिळालं नाही.
पुण्यातले वडा.
पण असे पदार्थ मात्र कुठे मिळणार? पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात. घरगुती कांदेपोहे, इडली, अशी भेळ, कैरी आंब्याची भेळ आहे ना, तर पटकन पटकन खाऊन घेऊ. आजच्या या स्पेशल महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये भेट झाली आपली सबस्क्रायबर भावकी. नाव आपलं माऊली?
नितीन रतन पवार, रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
राहणार रहिमतपूर. अरे वा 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 वा. मग आता कुठे चालले तुम्ही?
आम्ही आता सांगलीला.
सांगलीला. सांगली आमची चांगली.
हा,
बरं, कशी वाटते व्हिडिओ तुम्हाला?
खूप आवडतात तुमचे व्हिडिओ. पूर्ण माहिती मिळते, कुठल्या कुठल्या श्रेणीतून प्रवास करायचा रेल्वेच्या, थर्ड ए सी, सेकंड किंवा फर्स्ट, जनरल असू द्या.
स्लीपर परत बस.
नाही, खरंच खूप छान वाटलं म्हणजे भेटून तुमच्याशी खरंच.
एक मला एक वेंगुर्ल्याचा तुमचा घाटातला जो व्हिडिओ आहे, कोल्हापूर वेंगुर्ला तो मला तो आंबोल आंबोली घाटातला तो तो व्हिडिओ मला खूप आवडला.
हा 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 अरे वा वा, धन्यवाद धन्यवाद. येतं तर या कोकणामध्ये आला तर मग जाऊ आपण आंबोली धबधब्यावरती.
चालेल. आज मागच गेलो मी, वेंगुर्ल्याला थांबलेलो, आमचे मित्र तिथे ते वेंगुर्ल्याला, त्यावेळेस आंबोली मागेच गेलेलो, सहकुटुंब गेलेलो, असं नाही की एकटा नाही, सहकुटुंब.
बरं बरं, अच्छा, अरे वा सुंदर, अरे वा चांगलं चांगली गोष्ट, वा वा छान गोष्ट, बरोबर, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
सांगली आमची चांगली हे बोलत शयनांमधून प्रवास केला आणि राव काही डब्यांची हालत अशी काही खराब केली, रेल्वेवाले येऊन स्वतः म्हणतील चुकी झाली बाबा, चुकी झाली, काय खोटं नशीब म्हणून आम्ही नवीन ट्रेन दिली. मंडळी, जोकचा भाट पूर्ण झाला, परंतु रेल्वेने दिलेल्या नवीन गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला स्वच्छता करायचा कंटाळा असेल तर निदान घाण कचरा तरी करू नका. सफाई कर्मचारी येतो की नाही हे देव जाणे. कृपया करून कचरा किंवा गुटखा खाऊन पिचकारा मारणं आता बंद केलं पाहिजे, कारण प्रत्येक प्रवासी वर्गाची जबाबदारी हीच, माझी भारतीय रेल्वे, स्वच्छ भारतीय रेल्वे. महाराष्ट्र एक्सप्रेसचा कोल्हापूरला पोहोचण्याचा टायमिंग ठीक दुपारी अकरा वाजून पंचवीस मिनिटं आणि आपली गाडी एक तासाने उशिराने पोहोचते कोल्हापूरला. आधी जनरल, पुढे मग स्लीपर, आता म्हटलं मिरज नंतर मस्तपैकी एसीचा प्रवास करू. शेवटी एल एच बी जर्नी आहे, सगळ्या गोष्टी अनुभव घेऊ, एसी, स्लीपर, जनरल डब्बा. अकरा शून्य चाळीस महाराष्ट्र एक्सप्रेसचा प्रवास पूर्ण झाला कोल्हापूरला येऊन ठीक दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी. नागपूरहून निघताना आम्ही पुढचे डबे पकडले होते, म्हणजे इंजिनच्या मागचे, आणि तिकडून लोकोमोटिव्ह लागला होता W A P four वॅप four, आणि पुणेला पहाटे पाच वाजता गाडी पोहोचली. तेथून झाला लोको रिव्हर्सल आणि इंजिन दुसरा लागला W C M three cam three. या ट्रेनचा एकूण प्रवास तेराशे चाळीस किलोमीटर आणि माझा झाला बाराशे चौदा किलोमीटर. आणि या ट्रेनने प्रवास करण्यासाठी कालावधी लागला एकूण साडे पंचवीस तास, म्हणजे सव्वीस तासाला फक्त दहा मिनिटं कमी. महाराष्ट्र एक्सप्रेसचा प्रवास पूर्ण झाला. रुपा भक्तिनिवास या ठिकाणी येऊन थांबलो. आजचा दिवस, आजची रात्र पूर्ण वन नाईट स्टे. आणि इकडे येऊन आपले आवडीने व्हिडिओ पाहणारे सबस्क्रायबर मित्र भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आणि त्यांचेच मित्र एकत्र राहणारे, नाव माऊली आपलं गुरुप्रसाद.
गुरुप्रसाद.
निपाणीपासून किती किलोमीटर?
पाच किलोमीटर.
नाव सांगा आपलं पूर्ण.
प्रशांत शिंदे.
प्रशांत शिंदे. शिंदे शिंदे. <laughs> मला सांगा, मी जे व्हिडिओ बनवतो एस टीचे म्हणा, रेल्वेचे म्हणा, खरं सांगा त्याचा फायदा होईल की नाही?
डेफिनेटली फायदा होईल, डेफिनेटली. कारण एवढं इन्फॉर्मेटिव्ह लोकांच्यापर्यंत इन्फॉर्मेशन जर जात असेल ना, तर लोक त्याचं भले तुमचं हंड्रेड पर्सेंटमध्ये टेन पर्सेंट तर लोक डेफिनेटली याचा फायदा उचलतील. तर एवढं तर आपल्यासाठी फायद्याचंच आहे.
नक्की खरंच तुम्ही सांगितलं. आणि यांनी हे बोलले की तुमची नाईट शिफ्ट असते स- संध्याकाळी सहा ते पहाटे तीन, पण दुपारी जेवताना मात्र हमखास आमचे व्हिडिओ लावतात.
हां, नाईट शिफ्ट असते, सहा ते तीन असते, पहाटे तीन जेवताना आणि रात्री दहा नंतर दहा ते तीन हे पूर्ण तुमचे मी व्हिडिओ बघत असतो.
अरे भाऊ धन्यवाद, खरंच धन्यवाद धन्यवाद. ह्यांचे व्हिडिओ बघता ना तुम्ही?
डेफिनेटली दोघांची पण असतात.
अरे अरे नाथ खेळा नाथ खेळा. आज वार शनिवार, स्टेशन बाहेरच हनुमानाचं मंदिर आहे, दर्शन करून घेऊ. जय श्रीराम. आजची रात्र स्टे करणार कोल्हापूरमधील महालक्ष्मी चेंबर स्थित असलेल्या रूपा यात्री निवासमध्ये. बस स्टँडच्या बाजूलाच आहे शतपावली करत रूपा यात्री निवास. अडीचशे रुपये आहे चोवीस तासांसाठी. गरम पाण्याची, अंघोळीची, लॉकरची सोयीसुविधा अतिशय उत्तम. अशी काही सिस्टम आहे. डॉर्मेटरी बेड एकूण वीस पंचवीस बेड असावेत. मला मिळाला लोअरवाला आणि शुभराज भाऊना अप्पर बर्थ. झोपा, एन्जॉय करा. मग तुम्हाला आजचा हा संपूर्ण रेल्वे प्रवास केलेला महाराष्ट्र एक्सप्रेसने कसं वाटलं नक्की कमेंट करा. आणि पुढच्या महिन्यात एकदा प्लॅन करू कोल्हापूर ते नागपूर कोल्हापूर एक्सप्रेसने. कमेंट करून नक्की सांगा त्या ट्रेनचा प्रवास पाहिजे की नाही. कुठून? कोल्हापूर ते नागपूर जुनी ट्रेन आहे I C F ब्रेकची. थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये तेच, भेटूया एका लवकरच नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल घाट जर्नीमध्ये. पण त्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, एवढं आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी पहिल्यांदा भेटले असेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.